बीड जिल्ह्यातील पिंपळवाडी येथील रहिवासी असलेला दहा वर्षाचा आदित्य उत्तम कळसाने हा बिंदुसरा नदीच्या पुरात वाहून गेला. ही घटना त्याच्या आईसमोरच घडली आणि ती आपल्या लेकराला वाचवण्यासाठी काहीही करू शकली नाही. या घटनेने परिसरात एकच हळहळ व्यक्त केली जात आहे. आदित्य हा गावातील जिल्हा परिषद शाळेत इयत्ता चौथीमध्ये शिकत होता. शाळेला सुट्टी होती म्हणून आदित्यने त्याच्या आईकडे शेतात जाण्याचा हट्ट केला. आईसोबत मका काढत असताना अचानक ढगफुटी सदृश्य पाऊस सुरू झाला. यावेळी शेतात काम करण्यासाठी फक्त महिला होत्या. चरण्यासाठी जनावरच सोडली होती. ती बांधण्यासाठी आदित्यच्या आईने त्याचा हात सोडला आणि जनावरे बांधू लागली. तेवढ्यात बिंदुसरा नदीला मोठा पूर आला आणि त्या पुराच्या पाण्याच्या प्रवाहात आदित्य वाहून गेला. आईच्या डोळ्यासमोर आदित्य वाहून गेला, पण ती काहीच करू शकली नव्हती. हतबल आई धावपळ करत होती, मात्र मदतीसाठी कोणी पुरुष परिसरात नव्हते. डोळ्यासमोर पोटचा पोरगा वाहून जात होता आणि त्याची आई काहीच करू शकत नव्हती. बघता बघता मुलगा डोळ्यासमोरून नाहीसा झाला. तब्बल एक तास त्यांनी त्याची शोधाशोध केली आणि शेवटी त्याचा मृतदेह सापडून आला. हे पाहताच त्याच्या आईच्या काळजाचा ठोका चुकला.